जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. परवा खरं म्हणजे पाचवा दशक संपला, पण आपण सहाव्या दशकाकडे वळायच्या आधी पाचव्या दशकाची थोडीशी उजळणी सुरू केली. काल उजळणीमध्ये सद्गुरू लक्षणापर्यंतचा भाग आपण पाहिला. सद्गुरू लक्षणांचं सुद्धा सिद्ध लक्षणासारखंच आहे. लक्षणं सांगताच येत नाहीत असे सद्गुरू आहेत. सद्गुरू आत्मतत्वाशी समरसून गेलेले असल्यामुळं आत्मा जसा लक्षणांमध्ये बसत नाही तसेच सद्गुरूसुद्धा लक्षणांमध्ये बसत नाहीत. पण समर्थांनी लक्षणं सांगितली कारण ज्याला सद्गुरूंची आवश्यकता आहे त्याला ती समजावीत म्हणून. जीवाला परमात्मरूप होण्यासाठी जो मदत करतो तो सद्गुरू असतो. जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी तो सद्गुरू, हे समर्थांनी ठसवलं या समासामध्ये. सद्गुरूंपाशी ज्ञानही आहे, करुणाही आहे, सद्गुरूंपाशी कीर्तन श्रवणही आहे, निरूपण श्रवणही आहे, शिवाय त्यांच्याजवळ कृपा आहे, हे समर्थांनी सांगितलं. हे सांगितल्यानंतर समर्थ शिष्य लक्षणांकडे वळले. खरं म्हणजे संपूर्ण दासबोधामधून आपल्याला आपण काय करायचं आहे हेच घ्यायचं आहे. दुसऱ्या कुणाला पारखण्यासाठी दासबोध सांगितलेलाच नाही आहे. गुरुनिश्चय आणि सद्गुरू लक्षण या दोन्हीही समासातून समर्थांनी एकच गोष्ट अधोरेखित केली आणि ती म्हणजे सद्गुरूंची महती, सद्गुरूंचं साधनेमध्ये असणारं महत्त्व. सद्गुरू प्राप्तीशिवाय परमार्थ साधना केवळ अशक्य आहे हेच समर्थांनी ठसवलं. मात्र सद्गुरू प्राप्त झाले आणि शिष्यलक्षण नसेल तरीही उपयोग होत नाही. आणि शिष्यापाशी उत्तम शिष्यलक्षणे आहेत पण सद्गुरू जर अनाधिकारी आहे तरीही उपयोग होत नाही. म्हणून आता समर्थ शिष्य लक्षणं सांगतायत. म्हणजे ही लक्षणे पाहून तरी आपण अंतर्मुख व्हावं आणि आपण योग्य आहोत का हे ज्याचं त्यानं पाहावं. योग्य नसू तर स्वतःला योग्य बनवावं.
म्हणून समर्थांनी या समासाच्या सुरुवातीलाच एक वैशिष्ट्यपूर्ण ओवी घातली. सद्गुरुविण सत्शिष्य तो वाया जाय निशेष, का सत्शिष्ये विण विशेष सद्गुरु सेणे. दोघांनाही एकमेकांची गरज आहे. सद्गुरू असतील तर त्यांना सत्शिष्याची गरज आहे आणि सत्शिष्य जर असेल तर त्याला सद्गुरूंची गरज आहे. अधिकारी व्यक्ती नसेल तर ती उपदेश काय करणार? आणि उपदेश जरी त्यानं केला तरी अधिकार नसल्यामुळे त्या उपदेशाचा काही फायदा होणार नाही. आणि उलट जर शिष्य लक्षणेच अंगात नसतील, खरी तळमळच नसेल तर सद्गुरू समोर असून तरी काय उपयोग? पंचपक्वान्नांचे ताट आहे, अगदी मोगऱ्याची फुले घातलेले गार पाणी आहे, पण जर तहानच नाही, आपल्याला भूकच नाही, तर ते अन्न आणि पाणी वायाच आहे. दुसऱ्या पद्धतीनं सांगायचं गेल्यास अगदी खूप भूक आहे, तहानही खूप आहे, पण समुद्राचं पाणी असेल आणि खाण्यायोग्यच समोर काही नसेल तर काय उपयोग? दोन्ही एकमेकांना पूरक गोष्टी जर असतील तर परमार्थ पुढे जातो हे समर्थांना सांगायचं आहे. म्हणून ते म्हणतात, उत्तम भूमी शोधिली शुद्ध, तेथे बीज पेरिले किडखाद, का ते उत्तम बीज परिसंबंध खडकेसी पडिला. उत्तम बी आहे पण जर दगडावर पडलं तर काही उपयोग नाही, आणि जमीन चांगली आहे पण बी जर किडका असेल तरीही उपयोग नाही. एकूण काय, सत्शिष्य पाहिजे आणि सद्गुरू पाहिजे तरच उपयोग. दोन्ही शब्दांच्या मागे सत हा शब्द ठेवलाय पहा. शिष्याच्या मागे सत तो सत्शिष्य, गुरुच्या मागे सत तो सद्गुरू. दोघेही जर पात्र असतील तर उपदेश घडेल, तो श्रवण केला जाईल, ग्रहण केला जाईल आणि परमार्थ काहीतरी पुढे जाईल. म्हणून शिष्य लक्षण जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरलं. सद्गुरू हे असं तत्व आहे की जे कशातच बांधलं जाणार नाही. त्यामुळं विवेक हाच आहे की शिष्य लक्षणं जाणून घ्यावीत आणि ती आपल्या अंगी उतरवावीत, म्हणजे मग सद्गुरू त्या ठिकाणी आहेतच. जसं जर भगवंताची तळमळ लागली तर भगवत कृपा तत्क्षणी आहे, तसंच शिष्यलक्षणांच्या बाबतीत आहे. आणि शिष्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर ती म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना. समर्थ काय म्हणतात पहा, सुभूमी आणि उत्तम कण उगवेना पर्जन्य विण, तैसे अध्यात्म निरूपण नसता होय. सेत पेरिले आणि उगवले, परंतु निगे विण गेले, साधने विण तैसे झाले साधकासी.
जो शिष्य आहे, जो साधक आहे, त्याच्या जीवनामध्ये निरूपण म्हणजे सद्गुरूंकडून होणारं निरूपण आणि त्याची स्वतःची साधना या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अगदी उत्तम जमीन आहे, बी पण पेरलेलं आहे उत्तम, तरीसुद्धा पाऊस लागतोच. तसंच सद्गुरूंकडून होणारं श्रवण लागतंच. आणि जरी पीक उत्तम उगवून आलं तरी ते राखावं लागतं, राखलं नाही तर वाया जातं. तसं साधन असेल तर ते जपून करावं लागतं. साधन असण्यासाठी आधी साधन मिळायला पाहिजे आणि साधन मिळण्यासाठी सद्गुरूंकडे गेलं पाहिजे. म्हणून शिष्यलक्षणं अशासाठी महत्त्वाची, कारण सद्गुरूंकडे जायचं असेल तर अंगी शिष्यलक्षण पाहिजे, तयारी पाहिजे, तरच ग्रहण केलं जाईल आणि अध्यात्म साधना घडेल. या साधनेबद्दल बोलताना समर्थ म्हणतात, जवरी पीका आपणासी भोगे तोरे अवघेची करणे लागे, पीका आलियाही उगे राहूची नये. तैसे आत्मज्ञान झाले परी साधन पाहिजे केले, एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे. म्हणून साधन, अभ्यास आणि सद्गुरू, सच्छिष्य आणि सच्छास्त्र विचारू, सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा. सगळ्या गोष्टी एकत्र आल्या तर भवसागरातून पार जाता येतं. साधनेचा अभ्यास पाहिजे, ते साधन सद्गुरूंनी दिलेलं असलं पाहिजे. सत्शिष्याची लक्षणं अंगात बांधली गेली पाहिजेत आणि त्या लक्षणांना घेऊन साधनेचा अभ्यास केला पाहिजे. त्यामध्ये सत्शास्त्र विचार पाहिजे. हा सत्शास्त्र विचार सद्गुरूंच्या पायी बसूनच कळतो, त्यांच्या मुखातूनच समजतो. मग अर्थातच आतून सत्कर्म झालं पाहिजे, सद्वासना निर्माण झाली पाहिजे. प्रत्येक कर्मातून वासना निर्माण होते आणि वासना पुन्हा कर्माला प्रेरित करते, असं चक्र आहे. त्यामुळं आपल्या हातात सत्कर्म करणं ही गोष्ट निश्चित आहे. सत्कर्म जर केलं तर सद्वासना उत्पन्न होईल, सद्वासनेतून पुन्हा सत्कर्मच घडेल. हे जर शिष्यानं सांभाळलं तर भवसागरातून पार जाता येईल. समर्थ म्हणतात, पीक जरी आलं तरी शांत बसून जसं चालत नाही, तसं आत्मज्ञान जरी झालं तरी साधन सोडता येत नाही. एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे म्हणतात ते. तसं जो साधनेला मुळात घट्ट धरून असतो तोच मुळात खरं म्हणजे शिष्य आहे.
अनेक प्रकारे समर्थ शिष्यलक्षणात प्रवेश करता करता आपल्याला साधनेचं, गुरु शिष्य यांचं नातं हे सगळं समजावून सांगतायत. कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे परमार्थासाठी हे आपल्या अंतःकरणावरती ठसवतायत. ओवी पहा त्यांची, सदुपासना, सत्कर्म, सत्क्रिया आणि स्वधर्म, सत्संग आणि नित्यनेम निरंतर, ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे, नाही तरी पाषांड संचरे बळे समुदायी. सर्व गोष्टी एकत्रितपणे सांभाळून कराव्या लागतात तर परमार्थ वाढतो, तर शिष्याला ज्ञान प्राप्त होतं. ज्ञान म्हणजे विमळ ज्ञान, म्हणजेच आत्मज्ञान. त्यानं काय काय धरून ठेवायचं आहे? आत्ता पाहिलं त्याप्रमाणे सत्कर्म तर धरायचंच आहे, पण समर्थ शब्द वापरतात सदुपासना, म्हणजेच सत उपासना, म्हणजेच सद्गुरूंकडून मिळालेली उपासना. सत्कर्माच्या जोडीनं त्यानं ही सद्गुरुपदिष्ट साधना करायची आहे, जी त्याच्या अंतरामध्ये सत्क्रिया घडवून आणेल. सत्क्रिया म्हणजेच भगवंताकडे जाणारी क्रिया. अंतर्मुखतेनं या क्रियेमध्ये साधक शिरेल आणि मग स्वधर्माचं आचरण करेल. हा स्वधर्म म्हणजे बाहेरील धर्म नव्हे, आपल्या जन्मामुळे आपल्याला प्राप्त झालेला वगैरे वगैरे. हा स्वधर्म आहे आत्मप्राप्तीच्या आचरणाचा मार्ग. सकळ धर्मामाजी धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. असा हा स्वधर्म साधकानं करणं अपेक्षित आहे आणि तो सांभाळला जावा यासाठी समर्थ पथ्य सांगतायत, सत्संग आणि नित्यनेम निरंतर. साधकाचं शिष्याचं जीवन नेमामध्ये बांधलेलं असावं. मनाला येईल तिथं जाऊन खाल्लं, मनाला येईल त्यावेळेला झोपलं, मनाला येईल त्यावेळेला उठलं, अशा पद्धतीचं अस्ताव्यस्त जीवन साधकाचं असू नये. जीवन नेमामध्ये बांधलेलं असावं. नित्य नेमात असावं म्हणजे भगवंताची जी आपण साधना करतोय ती सचोटीनं नियमितपणे करावी, एका ठराविक वेळी करत राहावी. आणि दुसरा नित्यनेमाचा अर्थ म्हणजे gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे जो नित्य आहे त्याचा नेम ठेवणं म्हणजे नित्यनेम, म्हणजेच भगवंताचा नेम राखणं. एकूण काय, आपण भगवंताचे आहोत, आपण सद्गुरूंचे आहोत या स्मरणामध्ये नियमानं राहणं हे साधकाकडून अपेक्षित आहे आणि त्यासाठी त्यानं सत्संग धरावा हे समर्थ सुचवतायत.
ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे असं ते म्हणतात. हे सगळं एकत्रितपणे आलं तरच आत्मज्ञान घडून येतं, शिष्याला प्राप्त होतं. अन्यथा चोर जसे चोरट्या वाटेनं शिरतात, कोणताही किडा जसा एखाद्या फटीतून घरात शिरतो तसा अभिमान शिल्लक राहतो आणि मग पाषांड संचरतो. परमार्थ बाजूला राहतो आणि अभिमान आणि अहंकाराचीच वाढ होते. त्यामुळे इथं जपावं हे समर्थ आपल्याला सांगतायत. सद्गुरू प्राप्ती, सद्गुरू प्राप्तीच्या आधी शिष्य लक्षणांचा अभ्यास, सद्गुरू प्राप्ती झाली तरीसुद्धा शिष्य लक्षणांचा अभ्यास. कारण जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत प्रत्येक जण शिष्यच आहे. आणि देहभाव गेलेल्या साधूला जरी विचारलं तरी तोही म्हणेल मी माझ्या सद्गुरूंचा शिष्यच आहे. त्यामुळं शिष्यत्व खरं म्हणजे कुठेही जातच नाही. हा निरंतरचा अभ्यास आहे, ही निरंतर सुरू असणारी जीवनशैली आहे. समर्थ म्हणतात, सद्गुरूचेनी असत्शिष्य पालटे, परंतु सत्शिष्ये असद्गुरू न पालटे, काजे थोरपण तुटे म्हणून या. एखादा जर असत्शिष्य असेल तर तो सद्गुरूंच्या संगतीमध्ये पालटेल, त्याचा सत्शिष्य होईल. पण सद्गुरू जर असद्गुरू असतील तर त्यांच्यात बदल होत नाही, कारण त्यांच्या ठिकाणी आपण मोठे आहोत असा अभिमान असतो. त्यामुळं तिथे सत्शिष्य असून चालत नाही. सत्शिष्याला सद्गुरूचीच गाठ पडली पाहिजे तरच उपयोग. म्हणून सद्गुरू पाहिजे तरीच सन्मार्ग लाहिजे असं समर्थ पुढे म्हणतात. आता इथं समर्थांनी गृहीत धरलं की सद्गुरू खरोखरच सद्गुरू आहेत, असद्गुरू नाही आहेत. आणि ते गृहीत धरून आता शिष्यानं कसं असावं हे समर्थ सांगायला लागले. आणि त्यांनी मुख्य लक्षण सांगितलं पहा. मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य. या एका चोवीत इतका अर्थ भरून राहिलेला आहे की सर्व लक्षणच जणू इथे आलेली आहेत. सद्गुरु वचनावरती आधी त्याचा पूर्ण विश्वास पाहिजे हे त्याचं मुख्य लक्षण आहे असं समर्थ म्हणतात. आपण काय करतो, आपण सद्गुरूंकडे आपली बुद्धी, आपले विचार, आपला तर्क, आपले समज गैरसमज हे सगळं घेऊन जातो. बरं, हे कमी म्हणून आपण आपला अभिमानही बरोबर घेऊन जातो. असं जर गेलं सद्गुरूंकडे तर त्यांच्याकडून आपल्याला काय मिळणार? समर्थ पहा काय म्हणतायत, सद्गुरू वचनी विश्वास पूर्ण. नुसतं सद्गुरू वचनी विश्वास असे शब्द समर्थ वापरत नाहीत. ते म्हणतात सद्गुरू वचनी विश्वास पूर्ण.
पूर्ण हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. दहा टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के विश्वास नाही, शंभर टक्के विश्वास. जणू त्या शब्दाच्या पलीकडे काही माहीतच नाही अशी शिष्याची अवस्था असली पाहिजे. gondavalekar maharaj तुकामाईंकडे गेले आणि सद्गुरू सेवा केली. तुकामाईंनी नाना प्रकारे परीक्षा पाहिल्या. तुकामाईंच्या मुखातून शब्द बाहेर यावा आणि त्याचं पालन महाराजांनी करावं. विचार नाही, तर्क नाही, बुद्धी लढवणं नाही, देहबुद्धीचा लवलेश नाही. पण हे अगदी पराकोटीचं उदाहरण आहे. आपण सद्गुरुवचनी विश्वासपूर्ण हा विषय प्राथमिक दशेपासून समजून घेऊया. सद्गुरू समजा म्हणाले, तू काळजी करू नकोस, मी आहे. तर आता या वाक्यावरती तरी पूर्ण विश्वास ठेवायला काय हरकत आहे? पण आपण तसं करत नाही आणि याचा पुरावा म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याकडे येणारी काळजी, चिंता. जर विश्वासच असता तर काळजीचा स्पर्शही झाला नसता. पण सद्गुरू असून, त्यांनी जबाबदारी घेतलेली असून, तू माझा आहेस हे सांगितलेलं असून, काळजी करू नकोस असंही स्पष्ट सांगितलेलं असून आपण पुन्हा पुन्हा काळजीत जातो, कारण विश्वासाची कमतरता. हीच गोष्ट प्रत्येक बाबतीत लागू आहे. सद्गुरू सांगतायत तू नाम घे, तर त्यांच्या शब्दांवरती विश्वास ठेवून का होईना आपण ते घेतलं पाहिजे. तर सद्गुरूंवरती विश्वास. हा विश्वास समर्थांना अपेक्षित आहे शिष्य लक्षणांमध्ये. सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण. ते म्हणालेत अमुक केलंस तर तुझा उद्धार होईल, तर त्याच्यावरती विश्वास पाहिजे. होईल की नाही कोणास ठाऊक, करून पाहूया, बघू काय होतंय, असा तर्क येतो, कारण विश्वास नसतो. सद्गुरू जेव्हा उपदेश करतात तेव्हा ते देहबुद्धीतून करत नाहीत, आत्मबुद्धीतून करतात. आत्म्याच्या प्रकाशातून त्यांचं सांगणं असतं. शिष्याच्या जीवापर्यंत ते जावं आणि त्यानं ते जीवभावानं धरावं आणि त्यानं त्याच्या आत्मस्वरूपाला प्राप्त व्हावं, एवढीच सद्गुरूंची इच्छा असते. त्यांचा विहित स्वार्थ त्यामध्ये काहीही असत नाही. ते स्वतः भगवत प्रेमानं काठोकाठ भरलेले असतात. त्यांच्या ठिकाणी जर काही असेल तर ते प्रेम, करुणा एवढंच असतं. शिष्याच्या कल्याणासाठीच ते उपदेश करतात. पण त्यानं जर पडदामध्ये ठेवला अविश्वासाचा तर त्यात शिष्याचंच नुकसान आहे, सद्गुरूंचं नाही.
शेत मी अगदी छान कसलं, खूप नांगरणी केली, अगदी बी पण उत्तम पेरलं, पण पाऊस पडायच्या वेळी जर शेतावरती छप्पर घातलं तर काय उपयोग? अविश्वास ही अशी गोष्ट आहे. मला पुष्कळ इच्छा आहे परमार्थ करण्याची, साधना करण्याची, भगवंताला जाणून घेण्याची, पण माझ्या कसलेल्या शेतावरती जर मी छप्पर घातलं तर पाऊस वाया जाणार. तसं अविश्वासाचं आहे. अविश्वासाचं छप्पर आपण घालू नये. खुलं राहावं, सद्गुरुवचनी पूर्ण विश्वास ठेवावा, म्हणजे मग पाऊस शेतावरती पडेल आणि तो मुरून पीक शंभर टक्के येईल. या विश्वासामध्ये भेसळ नसावी असं समर्थांना सांगायचं आहे, म्हणून त्यांनी पूर्ण हा शब्द वापरलेला आहे. साधना ही क्रमाक्रमानं घडणारी गोष्ट आहे. प्रगती ही टप्प्याटप्प्यानं होणारी गोष्ट आहे. एकदम कुणी मोठं होत नाही. वय जसजसं वाढतं तसं तसं शरीरही वाढतं. परमार्थातही तसंच आहे. gondavalekar महाराजांनी जो तुकामाईंवरती पराकोटीचा विश्वास दाखवला तो एका जन्मात आलेला विश्वास नाही. अनेक जन्मांची साधना आहे. त्यामुळे जेव्हा ते तुकामाईंसमोर गेले तेव्हा संपूर्णपणे समर्पित होऊ शकले. म्हणजे काय, तर जन्म कोणताही असो, साधना प्रामाणिकपणे करणं, विश्वास पूर्णपणे ठेवण्याचा अभ्यास करणं हेच आपल्या हातात आहे. आणि नेमकं तेच समर्थ सांगतायत की ऐक सत्शिष्याचे लक्षण, सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण. पुढे ते म्हणतात अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य. नुसतं शरण नाही, अनन्य भावे तो शरण आहे हे त्यांनी सांगितलं. म्हणजे अन्य कोणीही मला नाही या भावानं गेलेला शरण. यांनाही शरण जातोय, त्यांनाही शरण जातोय, आणि नंतर काही वर्षांनी दुसरे महाराज मिळाले तर त्यांनाही शरण जातोय. अशी शरणागता सत्शिष्याची असत नाही. तो शरण आहे, पण कसा? अनन्य भावानं शरण आहे. आता तुमच्याशिवाय मला कुणीही नाही हा तिथे भाव आहे. आणि जो तुमच्याशिवाय नाही म्हणतोय तो आणि कुणाला तुमच्याशिवाय म्हणायला पुन्हा जात नाही. नाहीतर पांडुरंगाला म्हणायचं तुझ्याशिवाय कोणी नाही, काही दिवसांनी रामालाही म्हणायचं तुझ्याशिवाय कोणी नाही, मग थोड्या दिवसांनी गणपतीलाही म्हणायचं तुझ्याशिवाय कोणी नाही. ही अनन्यतेची शरणागती नाही. एकच भगवंत धरावा, एकच सद्गुरू धरावा, एकच गुरुपदेश धरावा, एकच साधना धरावी, म्हणजे त्यात अनन्यता येईल आणि अनन्यतेनं शरणागती घडेल.
एका पांडुरंगाला धरल्यानंतर त्यात सर्व आले. दत्तही आले, गणपतीही आले, कृष्णही आला, रामही आला, सर्व देवता आल्या. असंच सर्व देवतांच्या बाबतीत आहे. एका रामाला अनन्यतेनं धरलं की त्यामध्ये शंकरही आले, विष्णूही आले, पांडुरंगही आला, गणपतीही आला, दत्तही आले. तुकाराम महाराज म्हणतात, एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. ही असते अनन्यता. अन्य देव मला माहीत नाही म्हणतात तुकाराम महाराज, पांडुरंग तेवढा माहीत. समर्थांना पहा, अन्य देव त्यांना माहीत नाही, एक रामचंद्र त्यांना माहीत. त्यामुळे जेव्हा ते पंढरपूरला पांडुरंगापुढे गेले तेव्हा पांडुरंगाला म्हणाले, येथे का रे उभा श्रीरामा, मनमोहन मेघश्यामा. धनुष्य कुठे गेला तुझा, कमरेवरती तू हात का ठेवलेस, असं ते पांडुरंगाला म्हणाले. रामाच्या ठिकाणी अनन्य असल्यामुळं पांडुरंगामध्ये सुद्धा समर्थांनी रामच पाहिला. तसंच तुकाराम महाराज पांडुरंगाच्या ठिकाणी अनन्य असल्यामुळं त्यांनी सर्वत्र पांडुरंगच पाहिला. समर्थ म्हणतायत, शिष्यानं असं सद्गुरूंच्या बाबतीत अनन्य असावं आणि त्यांना अनन्य भावे शरण जावं. हे शरण जाताना त्यांच्या वचनावरती पूर्णपणे विश्वास ठेवावा. त्या विश्वासामध्ये आपलं मन, आपली बुद्धी, आपले तर्क, आपले विचार, आपली मतं यांची भेसळ असू नये. ऐक सच्छिष्याचे लक्षण, सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण, त्या नाव सच्छिष्य. पुढे समर्थांनी शिष्य पाहिजे, शिष्य पाहिजे अशा पद्धतीच्या ओव्यांमधून अनेक शिष्य लक्षणं सांगितली. त्यांची उजळणी आपण यथावकाश करूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.